नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये Chaava पिक्चर रिलीज झाल्यानंतर वेगळंच वादंग उभं राहिलं. Aurangzeb ची कबर हटवा ही मागणी समोर यायला लागली आणि तात्काळ काही हिंदुत्ववादी संघटनांनी ही कबर उखडून फेकणार असा इशारा दिला. उदयनराजेंनी देखील Aurangzeb ची कबर कशाला हवी आहे महाराष्ट्रात, ती उचलून फेकून द्या देशाबाहेर असं सांगितलं. त्यानंतर जरांगे पाटलांनी देखील ही कबर इथे नको असं सांगितलं आणि एकूणच Aurangzeb च्या कबरीवरचं राजकारण सुरू झालं. आणि याच राजकारणाचा परिपाक म्हणजे नागपूर येथे झालेली दंगल. परंतु Aurangzeb च्या कबरीवरून झालेली ही दंगल नेमकं कोणाचं मंगल करणार, नेमकं या दंगलीमागे कुणाचा फायदा होणार, कुणाचा तोटा होणार, या सगळ्या गोष्टी आपल्याला राजकीय दृष्टिकोनातून जाणून घ्यायच्या आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर 17व्या शतकामध्ये हा Aurangzeb मुघलांचा मोठा शासक होता. तो अत्यंत आक्रमक होता, तो धर्मांध होता. अशा बऱ्याच गोष्टी आपण वेगवेगळ्या ठिकाणी ऐकतो, बघतो आणि वाचत असतो. Aurangzeb ने हिंदूंवर तसंच शिखांवरती केलेले अन्याय अत्याचार हे सुद्धा वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये लिहिल्या गेलेले आहेत आणि त्यामुळेच Aurangzeb बद्दल एक चीड महाराष्ट्राच्या मनामध्ये नक्कीच आहे. परंतु Chaava पिक्चर रिलीज झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना ज्या क्रूर पद्धतीने मारल्या गेलं तेव्हापासून तर महाराष्ट्राच्या मराठी मनाच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि तिथूनच Aurangzeb बद्दलचा द्वेष सुरू झाला. आता Aurangzeb ची बाजू खरं तर कुठलेही भारतीय मुस्लिम घेणार नाही अशीच सध्याची तरी परिस्थिती आहे, कारण Aurangzeb हा अत्यंत धार्मिक असा होता. त्याच्यामुळे धर्मनिरपेक्ष देशामध्ये धर्मांध असणाऱ्या व्यक्तीला किती मान्यता असावी याचाही दृष्टिकोन आपण तपासला पाहिजे. त्यामुळे Aurangzeb चं नाव देखील मुस्लिम समाजामध्ये सहसा आपण ठेवलेलं कधी ऐकत नाही. इतर मुघल शासकांचे नावं मुलांचे आपण बघतो, परंतु Aurangzeb हे नाव सहसा वापरल्या जात नाही. यातूनच आपल्याला कळतं की मुस्लिम मनामध्ये सुद्धा Aurangzeb बद्दल तितकासा कळवळा वगैरे असण्याचं काही कारण नाही. परंतु जेव्हा दोन धर्मांना एकमेकांच्या समोर उभं ठाकल्या जातं तेव्हा एक व्यक्ती जर कोणाचा असेल तर अर्थात दुसरा कोणीतरी आपला हा मान्य करावा लागतो आणि त्यातूनच हे वाद उभे राहतात. आणि म्हणून या Aurangzeb ची कबर हटवा अशी मागणी जेव्हा समोर आली त्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्ये मुस्लिम धर्मातून याबद्दल फार काही विशेष प्रतिक्रिया देण्यात आल्या नाही आणि त्या मुस्लिम धर्मीयांनी शांतपणे टाळल्या देखील होत्या. परंतु नागपूरमध्ये खरं तर ही कबर कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबाद येथे. Aurangzeb मेला कुठे होता तर अहमदनगरमध्ये, आजच्या अहिल्यानगरमध्ये. मग तिथे मेल्यानंतर त्याची कबर खुलताबादमध्ये आणल्या गेली, बांधल्या गेली आणि नागपूरमध्ये ही कबर काढा याच्यासाठी आंदोलन झालं. आणि या आंदोलनामध्ये काही धार्मिक बाबी लिहिलेल्या गोष्टी जाळल्या गेल्या अशी अफवा पसरली आणि त्यातून हजारोंचा मॉब पूर्वनियोजित पद्धतीने निघावा असा बाहेर पडला आणि नागपूरमध्ये मोठा हिंसाचार घडला. आता या सगळ्या दंगलीतून काय सिद्ध होतंय? जर आपण नागपूरच्या हिंसाचाराचे व्हिडिओ बघितले तर विशिष्ट धर्मीय विशिष्ट धर्मीयांची घरं जाळताना, गाड्या जाळताना अशा प्रकारचे हे सगळे व्हिडिओ फुटेज आणि फोटो आपल्याला दिसत आहेत आणि अर्थात हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत. आणि पुन्हा एकदा हिंदू विरुद्ध मुस्लिम हा वाद आता महाराष्ट्रामध्ये डोकं वर काढतोय. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला भाजपचा जेव्हा दारुण पराभव झाला, महाराष्ट्रामध्ये अत्यंत कमी जागा मिळाल्या, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक है तो सेफ है चा नारा देण्यात आला. आणि जर भाजपला निवडून देऊनही एक है हा मेसेज असूनही जर नागपूरमधील हिंदू सेफ नाहीत तर नेमका याचा अर्थ आपण काय घेतला पाहिजे? एकूणच काय, तुम्ही कुठल्याही पक्षाला जर निवडून दिलं तर जाती आणि धार्मिक दंगलींमुळे सगळ्या धर्मांचं, समाजांचं नुकसान होत असतं, हेच खरं आहे. मग तरी सुद्धा ही दंगल का झाली आहे? त्याचं कारण आहे येणाऱ्या काळामध्ये घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. लोकसभा निवडणूक झाली आहे, विधानसभा निवडणूक झाली आहे आणि आता महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या रखडलेल्या निवडणुका, 2020 पासूनच्या बाकी असलेल्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत. एकूणच काय तर मिनी विधानसभा ज्या निवडणुकीला म्हटलं जातं त्या जिल्हा परिषदेची निवडणूक आणि प्रत्येक मोठ्या शहराचं राजकारण जिथून ठरतं त्या महानगरपालिकाच्या निवडणुका सगळ्याच राजकीय पक्षांना महत्वाच्या आहे आणि याच महत्वाच्या निवडणुकांना जिंकण्यासाठी विकासाचा मुद्दा घेऊन चालण्याऐवजी धार्मिक मुद्दा घेऊन जर गेलो तर कुठलीही अडचण न येता निवडणूक पदरात पडू शकते. आणि त्यामुळे कुठेतरी Aurangzeb ची कबर ही उकरून काढण्यात आलेली आहे. एकूणच जर आता हे सगळं चित्र निर्माण झाल्यामुळे अर्थात हिंदूंमध्ये एक असुरक्षितता निर्माण होईल आणि पुन्हा एकदा हिंदू एकगठ्ठा मतदान हे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पारड्यात पडेल आणि या सगळ्यांचा मोठा फटका इतर पक्षांना बसेल असंच सध्याचं तरी चित्र आहे. त्यामुळे नागपूरची दंगल ही भाजप आणि इतर सहकाऱ्यांसाठी मंगल ठरणार का असा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.